वरून जरा वर बघा, वर वर बघा, वर बघा.
नाही नाही, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
लागलं.
नाही काय. इकडं मागचं बघ असं. इकडं पण आहे, येतंय ते. जय बाबा.
कंटिन्यू होतं होतं कधी?
होणार की कंटिन्यू. ते फिरतंय तर वरती होतंयच म्हणायचं. फिरायचं थांबलं की म्हणायचं मग थांबलं.
हा.
आता गावातली माणसं संध्याकाळीच येणार. बाळूमामांचे पालखी नंबर सोळा बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ओला ओला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
जेवण झाल्यानंतर सद्गुरू बाळूमामाचे करा घेतलेले पाट्याला असेल, वाला घेतलेले पाट्या बकेट असतील, आपण तेवढे दोन देवाची सेवा करा. का तर उद्या सकाळी त्याच्यामध्ये हा भगवंताचा प्रसाद आपल्याला करायचा आहे. आपल्याला हे सेवा मिळेल आणि भगवंताचे बाधे निघतात.
असा येतो.
आपले जेवण झाल्यानंतर सकाळी एका साईडला टाकायचे आहे.
पिल्ल या ठिकाणी बघा भरडा खात आहेत. सकाळच्या पारी सोळा नंबर पालखी या ठिकाणी आल्यानंतर लहान पिल्ले भरडा खात आहेत. या ठिकाणी बघा मेंढके बंधू सकाळच्या पारी सकाळचे वातावरण छानपैकी या ठिकाणी पिल्ले भरडा खात आहेत. सोळा नंबर पालखी या ठिकाणी चंदनवंदन गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर या ठिकाणी लहान पिल्ले बघा भरडा खात असताना, मेंढके बंधू सेवा करत असताना सकाळचे वातावरण बघायचंय. सकाळच्या पारी आपण दर्शन घेत आहात मेंढी माऊलीचे. या ठिकाणी पाहायचं आहे, पिल्ल भरडा खात आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. ऊन आलंय ना. पालखी सोहळा दर्शन घ्या. दर्शन घ्या म्हणाव.
जेवण केलं का? जेवण जेवतो निवांत.